भांडवलशाही विरुद्ध सर्वसामान्य माणसं सर अशी ही लढाई आहे या लढाई पृथ्वीराज सारख्या नेतृत्वाचं मार्गदर्शन आणि पाठिंबा आमच्यासाठी आहे काँग्रेस पक्ष या लढाईत पुढाकार घेऊन सर्व सर्वसामान्य लोकांना काँग्रेस पक्षानं तिकीट दिलेले आहेत ही लढाई संविधान वाचवण्यासाठी आहे ही लढाई संविधानाच्या विचारानं कराड नगरपालिका चालावी यासाठी आहे कराड नगरपालिकेत जे काही ठेकेदार चार पाच बसलेले आहेत त्या ठेकेदारांना चा बंदोबस्त करण्यासाठी ही सर्वसामान्य लोक लढाई करत आहेत या लढाईमध्ये आम्ही सर्व सर्वसामान्य जनता आमच्या पाठीशी आहे काँग्रेस पक्षाच्या पाठीशी आहे पृथ्वीराज चव्हाणांनी जे आम्हाला शिकवलं आहे जे मार्गदर्शन आम्हाला केलेलं आहे त्यानुसार ही कराड नगरपालिका आम्ही लढू जिंकू आणि भ्रष्टाचारमुक्त स्वच्छ अशी आम्ही कराड नगरपालिका देऊ आम्हाला या नगरपालिके इलेक्शन लढण्यासाठी महत्त्वाची बाब म्हणजे हे आहे गेल्या पाच वर्षापूर्वीसुद्धा काही लोकांनी बाबांचा उपयोग करून घेतला आत्ताही ते घेण्याचा प्रयत्न करतायत परंतु याच आशीर्वाद घ्यायचा आणि खोटे बाहेर बातम्या पेरायच्या की बाबांचा पाठिंबा आम्हाला आहे काय तर बाबा पूर्णपणे काँग्रेस पक्षाचे माजी मुख्यमंत्री आहेत प्र पंतप्रधान कार्यालय मंत्री आहेत ते काँग्रेसच्या हातात चिन्हाला सोडून ती कुणाचही प्रचाराला जाणार नाहीत आणि भावांनी सांगितलेलं आहे आम्हाला की कराड नगरपालिका ही जशी स्वच्छ सुंदर पुरस्कार मिळवते तशी भ्रष्टाचारमुक्त आपल्याला करायची आहे आणि भ्रष्टाचार मुक्तीसाठी आजची ही, ही लढाई सर्वसामान्य जनता कराडकरांच्या नागरिकासाठी लढत आहे यासाठी सर्वसामान्य जनतेला आम्ही साथ बरोबर घा घातलेली आहे आणि ही सर्वसामान्य जनता आमच्या बरोबर आहे आणि आम्ही ही लढाई जिंकणार यात कुठलीही शंका नाही जय काँग्रेस पृथ्वीराज बाबा काँग्रेस पक्षाचा